नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी आपल्या मागण्यांसाठी रस्त्यावर उतरून शासनाचे लक्ष वेधले. कंधार तालुक्यातील कवठा गावात अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीने संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी नांदेड बिदर महामार्ग रोखून धरला. या आंदोलनामुळे वाहतूक जवळपास एक तास थांबली होती. मन्याड नदी खोऱ्यात झालेल्या विक्रमी पावसाने शेतीचं मोठं नुकसान झालंय. एका दिवसात तब्बल दोनशे पंच्याहत्तर मिलीमीटर पाऊस पडल्याने शेती पिकांबरोबरच अनेक शेतकऱ्यांची जमीन पूर्णपणे खरडून गेली आहे. शेतकऱ्यांची मागणी स्पष्ट आहे, तातडीने आर्थिक मदत द्या. एनडीआरएफच्या तुटपुंच्या मदतीऐवजी सरकारने विशेष आर्थिक पॅकेज जाहीर करावं. खरडून गेलेल्या शेतीसाठी प्रति हेक्टरी एक लाख रुपये, पूरग्रस्त शेतीसाठी पन्नास हजार रुपये आणि इतर नुकसानग्रस्त पिकांसाठी तीस हजार रुपये प्रति हेक्टरी मदत द्यावी, अशी त्यांची मागणी आहे. यासोबतच संपूर्ण कर्जमाफी आणि घरांची पडझड झालेल्या कुटुंबांना तात्काळ आर्थिक मदत देण्याची मागणीही त्यांनी केली आहे. या रस्ता रोको आंदोलनात मोठ्या संख्येने शेतकरी सहभागी झाले होते. त्यांचा हा आक्रोश शासनापर्यंत पोहोचेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.